नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगाव, आज दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी मालेगाव पॉवर सप्लाय कंपनी विरोधात स्थानिक रहिवाशांच्या वीज बिल संदर्भात मालेगाव शहरात सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते यांनी जन आंदोलन उभारले आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज प्रचार रथाचे उद्घाटन सर्वपक्षीय नेते व कार्यकर्त्यांच्या साक्षीने सुनीलआबा गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले व हे रथ प्रत्येक वार्डात जाऊन जनतेचे वीज बिल बाबत असलेल्या तक्रारी ऐकून घेण्यासाठी व जनतेत जाऊन जनतेच्या तक्रारींसाठी योग्य निर्णय घेऊन पुढील रूपरेषा आणि पुढील आंदोलनाची माहिती देण्यात येईल. बंडूकाका बोलताना सांगत होते की सुनीलआबा आपल्याजवळ वेळ खूप कमी आहे, त्याकरिता आंदोलन थोडे पुढे ढकलण्यात यावा अशी सूचना केली असून तारीख वाढवण्यात येते की अठरा जुलैच राहील ते पाहूया या बातमीद्वारे.
आज आपण ही मालेगाव पॉवर सप्लाय कंपनीची तुलना ईस्ट इंडिया कंपनी बरोबर आपण करीत आहोत आणि त्याच पद्धतीने या कंपनीचं कामकाज चाललेलं आहे. आले या ठिकाणी आपल्याला सुविधा द्यायला, मात्र यांनी आपल्या घरांवर दरोडे टाकायला सुरुवात केलेली आहे. आज आपण आंदोलन करून जवळपास एक आठवडा झाला, मात्र यांच्या कामकाजामध्ये कुठल्याही प्रकारची सुधारणा या ठिकाणी आढळून आलेली नाही. हा त्या पद्धतीने यांचं कामकाज चाललेलं आहे आणि आपण पण एक महिन्याचा टाइम घेतलेला आहे. महिन्याचा टाइम याच्यासाठी घेतला आहे, हे काही कुठलं राजकीय आंदोलन नाहीये, कुठल्या राजकीय एका पक्षाचं नाहीये. सर्वपक्षीय आपण याच्यासाठी म्हणतोय की सर्वच भागातून नागरिकांनी, सर्व विचाराच्या नागरिकांनी, सर्व धर्माच्या नागरिकांनी यामध्ये सामील व्हावं या उद्देशाने आपण याला सर्वपक्षीय म्हटलेलं आहे. मात्र आपल्याला एखाद्या क्रांती सारखं हे आंदोलन आपल्याला या मालेगावमध्ये करायचं आहे. मग क्रांती काही एका दिवसात किंवा एका आठवड्यात होऊ शकत नाही. आधी आपले मूल्य आपल्याला या कंपनीच्या विरोधात अनेक आंदोलनं झालेत, लोक आज त्या दृष्टीने पण बघतात आणि लोकांमध्ये आपल्याला विश्वास निर्माण करावा लागेल. आमच्या व्यथा तर भरपूर आहेत. आम्ही आज जर ऐकलं वीज बिल नाही भरलं ते थकीत राहील आणि नंतर परत हे आंदोलन करते जर थांबून गेलेत तर त्यावेळेस काय व्हायचं?
ह्या अशा काही शंका लोकांमध्ये आहेत. मग लोकांमध्ये आपल्याला विश्वास जागवायचा आहे, तर मग ते कसं शक्य आहे? मग आपण लोकांपर्यंत जायचं, त्या त्या भागामध्ये, त्या त्या कॉलनीमध्ये, त्यांच्या त्या त्या प्रत्येक चौकामध्ये जाऊन आपल्याला या आंदोलनाची दिशा आणि याचे आंदोलनाचे जे काही मूल्य असेल हे आपल्याला त्यांच्या पुढे ठेवायचे आहेत. आणि ज्या वेळेस नागरिक यामध्ये, कारण या गावातला, शहरातला जवळपास ऐंशी नव्वद टक्के नागरिक या कंपनीला त्रस्त झाले.
कारण की चले जावचा नारा अठरा तारखेला जो दिला गेला त्याचे अल्टिमेटम असे होते की तुम्ही जो सर्रास गेल्या पाच वर्षाच्या कालखंडापासून या मालेगाव शहराच्या गोरगरिबांवर, ज्या गोरगरीब जनतेवर जो दरोडा टाकत आहे, त्यांच्या घरावर जो दरोडा टाकत आहे, याच्या विरुद्ध ही आमची लढाई, हा आमचा लढा आहे. या ठिकाणी आता आबांनी सगळ्यांना सांगितलं की आमची कुठल्या राजकीय पक्षाला टीका टिप्पणी करण्याचा यातला काही भाग नाही, कुठल्या राजकीय पक्षाला या ठिकाणी टार्गेट करायचं नाहीये. पण एक सांगू इच्छितो, एमपीसीएल कंपनी ज्या लोकांच्या बळावर, ज्या लोकांच्या जीवावर, ज्या लोकांचे लोक त्यांच्या पाठीशी आहेत, अशा लोकांना देखील या व्यासपीठावर आम्ही संदेश देतो की सर्व पक्षीय ज्यावेळेस या मालेगाव शहरात एक होता, एक वाटता, त्यावेळेस एक विकास घडतो.
आपल्या भागात गेला पाहिजे. त्यांनी जितू बापू देसले.
होणाऱ्या त्रासाविषयी, तसदीविषयी जनजागृती रथाचं उद्घाटन सुनील आबांच्या हस्ते आणि सर्व पक्षीय कार्यकर्ते नेत्यांच्या उपस्थितीत पार पडलेला आहे. या कंपनीच्या जो अनागोंदी कारभार आहे, या कारभाराला लोक खूप त्रस्त झालेले आहेत, लोक खूप कंटाळलेले आहेत. आणि म्हणून येत्या काळामध्ये जसं आबांनी त्यांचा मानस बोलले की बाबा क्रांतिसिंह नाना पाटील यांना आपण या ठिकाणी त्यांचं फोटो लावलेला आहे. क्रांतिसिंह नाना पाटील यांनी ज्या पद्धतीने इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं होतं, त्या पद्धतीने या मालेगाव शहराची लूट करणाऱ्या या निर्ढावलेल्या या एम पी एस एल कंपनीला हद्दपार करण्यासाठी होणारं आंदोलन हे निर्णायक पद्धतीचं आंदोलन.
कारण की राजकीय जीवनात काम करत असताना तसं पाहायला गेलं तर या कंपनीचा आणि आता राजकारणाचा काही विषय नाही. त्यांना कोणत्या तरी कॉन्ट्रॅक्टने हे काम मिळालं आहे, चालतं आहे, लोक ते बिल भरत आहेत, लोकांना त्याचं काही एवढं देणं घेणं राहिलेलं नाही. आणि या संपूर्ण परिस्थितीमध्ये जे काही गरीब लोक आहेत, ज्यांची ते बिल भरण्याची परिस्थिती नाही, त्या लोकांकरता आज आपण सर्व आवाज एकत्र केला आहे. निश्चित मालेगावची परंपरा आहे, एखादी गोष्ट सहन होते तोपर्यंत होते आणि उचकाडायला लागत का घाई करत नाही. आणि म्हणून अठरा जुलैला या मालेगावातला सर्वसाधारण व्यक्ती निश्चित या मालेगाव पॉवर सप्लायला उचकाडल्याशिवाय राहणार.
आणि त्यांची कान जर उघडे करायचे असतील तर आपल्याला जन आंदोलन, महामोर्चा, विशाल मोर्चा सर्व पक्षाच्या सर्व पक्षांना घेऊन मालेगाव शहरातला शहराचा इतिहासातला सर्वात मोठा मोर्चा आपल्याला जर करायचा असेल, आपण त्या दृष्टीने सर्व कामाला लागलेलो आहोत, तर याची प्रसिद्धी, हा कार्यक्रम लोकांच्या हितासाठी, गोरगरिबांच्या अडचणी सोडवण्यासाठी, हा खऱ्या अर्थाने गरिबांना सर्वसामान्य मदत करणारा आपला हा जो प्रोग्राम आहे जन आंदोलनाचा, याला सर्व घराघरामध्ये जर पोहोचायचं असेल, सर्वसामान्यांपर्यंत जर जायचं असेल तर याच्या या रथासोबत आपण एक पॉम्पलेट निर्माण केलं, तयार केलं पाहिजे. त्या पॉम्पलेटमध्ये आपला जो कार्यक्रम आहे, आपण जो जन आंदोलन आपल्याला जो मोर्चा करायचा आहे, मोर्चा काढायचा अठरा जुलैला, तो घराघरापर्यंत तो कागद गेला पाहिजे, प्रत्येकाने तो पेपर वाचला पाहिजे आणि त्याला समजायला पाहिजे की आपल्या मालेगाव शहरामध्ये.
आणि सर्व सन्माननीय पदाधिकारी, साधारण आठ दहा दिवसापूर्वी आबांच्या नेतृत्वाखाली जे धरणे आंदोलन झालं आहे, म्हणजे माझा अनुभव असा आहे की माझ्याकडे किमान शंभर अर्ज असे आलेले आहेत की त्यांची वेगवेगळी अडचणी पॉवर सप्लाय कंपनीने त्या ठिकाणी केलेलं आहे आणि माझ्यासारखाच अनुभव इथं बसलेला सगळ्यांचा असेल. हे आंदोलन यशस्वी झालेलं आहे. हे आंदोलन यशस्वी याच्यासाठी झालेलं आहे की, की खरोखर ही लोकांची अडचण आहे आणि लोकांच्या अडचणीला हात घालणारं हे नेतृत्व असल्या कारणाने लोकांचा विश्वास या आंदोलनावर अधिक पटीने वाढलेला आहे.
मागच्या आठ दिवसामध्ये प्रीपेड मीटरच्या विरोधात मालेगाव वीज ग्राहक बचाव समितीने एक आंदोलन केलं आणि त्या आंदोलनाच्या निमित्ताने वाडावाड्यात गेल्यानंतर लोक आम्हाला सांगायची, विचारायची की हे आबांचं आंदोलन आहे का? आम्हीही तेच सांगायचो की हे आबांचं आंदोलन आहे. आणि सांगायला आनंद वाटतो की मागील आठ दिवसाच्या आंदोलनाने म्हणा किंवा राज्यभरात जे प्रीपेड मीटरच्या विरोधात आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाचा धसका म्हणून की का या सरकारने प्रीपेड मीटर सक्तीचं करणार नाही असं आजच घोषित केले.
सगळ्यांना नमस्कार. जसं की आज आपण पाहतोय का ही जी प्रायव्हेट विद्युत कंपनी आहे, मागच्या आंदोलनामध्ये त्या संदर्भात चर्चा भरपूर झाल्या का कोणतंही कारण नसताना, कोणाची मागणी नसताना बळजबरी आपल्यावर लादलेली ही कंपनी आहे आणि त्याचीच वारंवार येणारी तक्रार आणि सर्वसामान्यांच्या येणाऱ्या ज्या काही अंतकरणापासून ज्या बद्दुवा होता त्या बद्दुवा सन्मान्य आबासाहेबांना कळाल्या, सन्माननीय बंडू काकांपर्यंत काही विषय पोहोचले आणि त्यातनं या कामाला.
हॅलो, आदरणीय व्यासपीठ, उपस्थित जनता जनार्दन, मित्र हो, एक महाभयंकर आजार आलेला होता कोरोना, आणि तो आजार गेला आणि हा एक नवीन आजार आता आलेला आहे एम पी एस एलचा. हा असा अदृश्य आजार आहे. सामान्य जनता ज्या वेळेस लाईट बिल हातात आले त्यावेळेस प्रत्येकाला प्रश्नचिन्ह, काहींना तर त्याचे डोळे मोठे करावे लागले कारण तो आकडाच मोठा होता. मी शिक्षक आहे, मला सुद्धा अठ्ठावीस हजार रुपये लाईट बिल आलं. म्हणजे बघा, हा जो महिना आहे जून महिना, या जून महिन्यामध्ये सामान्य माणूस जो असतो, मग तो शेतकरी असो किंवा वर्कर असो अथवा नोकरीवाला असो, या जून महिन्यात अनेक प्रकारचा खर्च त्या व्यक्तीला करावा लागतो. मग मुलांसाठी शैक्षणिक साहित्य असो, शेतकरी वर्ग जो आहे हा बी बियाणं खरेदी करण्यासाठी त्याला पैसा हवा असतो, वेळप्रसंगी त्याला इकडून तिकडून उचल करावी लागते. आणि अशा या सर्व संकटांमध्ये ज्यावेळेस हे लाईट बिल हातात येतं आणि असा हा मोठा आकडा आपण बघतो, तर त्यावेळेस खरोखरच आपल्याला मदत करणारा कोणी दिसत नाही. पण आबांनी हे सर्व लक्षात घेतलं आणि तात्काळ आबांनी याच्यावर अंमलबजावणी करायला सुरुवात.
मित्रांनो, गेल्या आठ दिवसापूर्वी सन्माननीय सुनील आबांच्या नेतृत्वामध्ये M P C L company हटाव आणि मालेगाव बचाव याचं लाक्षणीय उपोषण आणि घोषणा त्या ठिकाणी झाली होती. आणि त्या घोषणेमध्येच आबांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन करत असताना आपल्या पुढच्या रूपरेषा त्या ठिकाणी ठेवल्या होत्या. त्याच रूपरेषेचा हा पहिला भाग की आठ दिवसामध्ये
मी एक प्रचार रथाचा नारळ फोडून मालेगावमध्ये जनजागृती करणार. मी म्हणेल की बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. माझ्या ह्या नेत्याने, माझ्या या सहकार्याने आपल्या केलेल्या मार्गदर्शनाला अधीन राहत आज त्याचा या प्रचार रथाचा शुभारंभ आज या ठिकाणी केलेला. विषय आणि वेळेचं भान ठेवत मी या ठिकाणी एकच नम्रपणाने नमूद करेल की प्रत्येक जण या शहरातले अनेक ग्राहक हे पिचाळलेले आहेत, पीडित झालेले आहेत. प्रत्येकाला त्याच्या यातना पोचताय, पण बोलायचं कसं आणि सांगायचं कसं त्यांना मंच नव्हता. आणि ही मंच उपलब्ध करून देण्याची एक प्लॅटफॉर्म सन्मान्य सुनील आबांनी केलेला आहे. पण तरी देखील मला या, या गोष्टीचा एक खेद आणि खंत आहे की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कोपऱ्याला प्रत्येक जण बोलत असतात, इतकं बिल म्हणा तितकं बिल म्हणा, पांढर पेशाही बोलतो, चांगल्या घरातलाही बोलतो, कारखानदार बी बोलतो आणि रिक्षा चालक गरीब पण बोलतो, पण त्याचा उद्रेक तशा पद्धतीने दिसत नाही. जी जनता ढेपाळलेली आणि झोपलेली असेल त्या जनतेचा राजा कदाचित झोपलेला आणि ढेपाळलेला असतो, परंतु माझा राजा हा काही लोकांच्या समस्येतून हा जागृत आहे आणि त्यांनी ते पाऊल उचललेलं आहे. त्या पावलाला साथ देण्याची जबाबदारी जनतेची आता आहे. आणि मला वाटतं रावांनी त्यांची जबाबदारी पार पाडलेली आहे. या ठिकाणी अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, त्यामध्ये बोलल्या जातील पुढे पुढच्या प्रचाराच्या वेळेला किंवा जनजागृती करत असताना. आबा, येणारा पावसा, चालू झालेला पावसाळा, वेळेचा अभाव, या सगळ्या गोष्टी असताना मी या ठिकाणी सगळ्या गोष्टींचं चिंतन केलं. एकूण वार्ड, पूर्ण मालेगाव शहर आपल्याला तिथपर्यंत पोहोचायचं आहे. आणि म्हणून दिवसांची सगळी जर आकडेवारी बघितली आणि वेळेचा अभाव पाऊस जर बघितला तर मला असं वाटतं की नम्रपणाने मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करेल की अठरा तारखेच्या ऐवजी याच्यामध्ये दहा पंधरा दिवसाची वाढ करून घ्यावी, तीस जुलै करावा कमीत कमी, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि याच्यावर आपण नम्रतेने चिंतन करावं, कारण दोन दोन दिवस जरी काढले तर आपल्याच भागामध्ये नऊ दहा वार्ड आहे आणि दोन सकाळीच कोणी येणार नाही, सगळ्यांना कामाला जायचं आहे, सगळ्यांपर्यंत विषय पोहोचला पाहिजे. आणि म्हणून आपण याच्यामध्ये वाढ करावी हे नम्रपणाने नमूद करेल. दोन दोन वार्ड आणि मग त्या पद्धतीने हे होईल, हे वार्ड आणि तिकडची वार्ड, तिकडे चौक सभा घ्यावा, तिथल्याही तिकडच्या सगळ्या नेत्यांचा सहभाग करून घ्यावा आणि याला योग्य पद्धतीने पुढे न्यावं हे मी नम्रपणाने आपल्या समोर नमूद करतो. दिशा पण होईल. आणि मग तिकडच्या चर्चांची सन्माननीय आसिफ साहेब असतील, सन्माननीय मुफ्ती साहेब असतील, सन्माननीय युनुस दादा असतील, सन्माननीय डिग्निटी साहेब असतील, हा सगळ्यांचा प्रश्न आहे. यांच्याशी तुम्ही आपण सगळ्यांनी जाऊन जबाबदारीने बोलावं, त्यांचा वेळ घ्यावा, त्यांच्या वार्डमधून आपण एक प्रोग्राम करावा आणि तो प्रोग्राम करत असताना जो तो ज्याच्या त्याच्या सोयीने देईल, तुम्हालाही अडचणीचं राहील. आपण डायरेक्ट आपला प्रोग्राम हे करावा, जावा. आणि मला वाटतं काही ठिकाणी जनता वाट पाहून राहिली, जनता वाट पाहून राहिली. तुम्ही आपण गेलात आणि जनतेपर्यंत पोहोचलात आणि हे सगळे मुद्दे जर ठेवलेत, कशी लूट चाललेली, किती यामध्ये हरीश मारूंचा ग्राहक मंचचा चांगला अभ्यास आहे आणि ते बारकाईने कशी केस यांच्यावर गुन्हा दाखल करता येईल, वीस कोटी मेंटेनन्ससाठी तुम्ही घेतात, का खर्च केला नाही, मग का लुटलं, त्या नोट त्या त्याच्यामध्ये टाकल्या जातील. किती लोकांच्या आत्महत्या, किती लोकांच्या या यांच्या बोगस कारभारापायी शॉक लागलेत, अपंग झालेत, किती जीवाशी गेलेत, ते त्याच्यामध्ये टाकून जनजागृती करता येईल. आणि मग आपल्याला माहिती असलेले मुद्दे आपण त्या पॉम्पलेटमध्ये टाकून ते पोहोचले की जनता वाचा आणि पेटून उठा.
आणि म्हणून.
यामध्ये आपल्याला काही कोणाचं बंधन नाही. तुम्ही हे आंदोलन घेतलं बी हातात नव्हतं तर तुम्हाला काही कोणाची नाही, पण तुम्ही जनतेचे कैवारी, तुम्ही कायम जनतेसाठी सभे समाजासाठी रस्त्यावर उतरतात, तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडलेली आहे. ही जबाबदारी अतिशय सुरेख पद्धतीने पुढे नेत असताना थोडासा त्याच्यामध्ये नियोजन आणि कायद्याची बाजू आणि जनतेची बाजू, इकडून लोटा गोटा आणि इकडून कागद, अशा पद्धतीने आपण जर यांना वेठीस धरलं तर मला वाटतं तुम्ही ज्या उद्देशाने आणि आपण सगळ्या भावंडांनी ज्या उद्देशाने आंदोलनाला हातात घेतलेलं हे यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं माझा आत्मविश्वास आहे.